Audio Jungle.
मराठा क्रांती चॅनेलमध्ये आपले सरसे स्वागत. मान्य PN Patil साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेल्या अनेक मान्यवरांच्या प्रतिक्रिया देत आहोत.
मी BH Patil, राहणार वडणगे, पंचायत समिती माजी सभापती, माजी जिल्हा परिषद सदस्य. मी या ठिकाणी निमित्तानं त्यांच्याविषयी थोडीफार माहिती आपल्यासमोर देत आहे. खरं तर PN Patil हे एक उत्कृष्ट कबड्डी खेळाडू. 1969ला दिल्लीच्या नॅशनलमध्ये कोल्हापूर KSA मार्फत ते कबड्डी खेळले, जिल्ह्याकडून नॅशनल खेळले आणि त्यावेळेपासून PN Patil आणि आम्ही एक एक खेळाडू म्हणून मित्र, राजकारणापेक्षा एक खेळाडू मित्र म्हणून एकत्र आलो आणि ते आज तागायत अगदी दोघांची आमची मैत्री प्रामाणिकपणे आजपर्यंत टिकलेलं आहे. खरं तर PN Patil एक उत्कृष्ट उद्योगपती, पण ओघानं कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर 1985ला त्याला कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक लढवण्याचा प्रसंग आला आणि त्यानिमित्तानं त्यांनी ती निवडणूक लढवली, जिंकली आणि परत 90ला पुन्हा ते KDC बँकेला परत निवडून आले आणि 90 ते 95 कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन म्हणून त्यांनी काम केलं आणि चेअरमन म्हणून काम करत असताना या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी अनेक जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून चांगले निर्णय घेतले आणि सर्वात या 5 वर्षामध्ये त्यांनी घेतलेला जो निर्णय आहे तो शेतकऱ्यांना 7% कर्ज देण्याचा जो निर्णय घेतला तो अतिशय महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय त्यांनी घेतला. खरं तर PN Patil हे काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते. 1999ला काँग्रेस फुटली आणि या जिल्ह्यामध्ये काँग्रेसला सर्वसाधारण नेतृत्व कोण असावं, या जिल्ह्याचा काँग्रेसचा राष्ट्रीय काँग्रेसचा अध्यक्ष कोण असावा आणि खरं तर त्यावेळेला महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यांनी खास करून त्यांचे मित्र जवळजवळ बंडू समाज त्यांना मानणारे कैलासवासी विलासराव देशमुख यांनी त्यांना
सारा इसर गझल काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे
काळजी रे माझ्या देवा, होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको.
कोल्हापूर जिल्हा राष्ट्रीय काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली आणि संधी देत असताना त्यांनी ती अतिशय उत्कृष्टपणे आज तागायत पेललेली आहे.
उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको.
सर्वसाधारण जिल्ह्यातल्या सर्व नेते मंडळींना बरोबर घेऊन जाण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. खरं तर काम करत असताना साहेबांना 2, 3, 4 वेळा विधानसभेला पराभव स्वीकारण्याचा प्रसंग आला, पण याही परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं एक उत्कृष्ट आणि न डगमगता एक चांगला कार्यकर्ता म्हणून त्यांनी काम केलं. पराभव जरी झाला असला तरी PN पाटलांचे जे कार्यकर्ते आहेत, साहेबांच्यावर प्रेम करणारे, मग ते सांगरुळ मतदारसंघातले असू दे, करवीर मतदारसंघातले गगनबावडा किंवा पन्हाळा या करवीर मतदारसंघातले जी माणसं आहेत, जवळजवळ ती माणसं PN साहेबांना कधीही सोडून बाजूला गेलेली नाही. हे त्यांच्या कार्याची पोचपावती आहे आणि म्हणूनच PN Patil आज ठामपणे जिल्ह्यामध्ये नेतृत्व करू शकतात. खरं तर काम करत असताना त्यांनी सुरुवात केली जिल्हा मध्यवर्ती बँकेतून, त्यानंतर त्यांनी निवृत्ती तालुका खरेदी विक्री संघाची स्थापना केली. त्या संघामध्ये खरं तर एक चांगल्या पद्धतीनं संघ चाललेला आहे. त्यानंतर त्यांनी राजीवजी गांधी सूतगिरणीची स्थापना केली, श्रीपतराव दादा सहकारी बँकेची स्थापना केली. अशा पद्धतीनं सहकारामध्ये सर्वसामान्यांच्यासाठी आणि शेतकऱ्यांच्यासाठी अगदी हिताच्या आणि चांगल्या पद्धतीनं चालणाऱ्या संस्था त्यांनी उभा केल्या आणि त्या सगळ्या संस्था अतिशय चांगल्या पद्धतीनं चालतात. खरं तर PN Patil आणि आमची मैत्री एक स्वार्थापोटी कधीही झालेली मैत्री नाही, एक जीवाभावाचे मित्र म्हणून आजपर्यंत आम्ही गेली 40 वर्षे एकत्र आहोत. आणि खरं तर माझ्या राजकीय जडणघडणीमध्ये खरं तर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला करवीरचं सभापती करण्यामध्ये PN पाटलांचा सिंहाचा वाटा आहे आणि त्यांच्यामुळंच माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जवळजवळ 3.75 वर्षे करवीरचे सभापती म्हणून काम करण्याची संधी मिळाली. परत पंचायत समिती, जिल्हा परिषद यावेळा या ठिकाणी सुद्धा काम करण्याची संधी मिळाली. आणि खास करून PN पाटलांचं वैशिष्ट्य म्हणजे आमचा जय किसान क्रीडा मंडळ असो, आमची शाहू नागरी पतसंस्था असो, शाहू नागरी पतसंस्था ही स्थापन करत असताना PN पाटलांच्या प्रयत्नामुळंच शाहू नागरी पतसंस्था आम्ही उभा करू शकलो आणि आज शाहू नागरी पतसंस्था आमच्या सर्व गावकऱ्यांच्या आशीर्वादानं अगदी चांगल्या पद्धतीनं गावामध्ये आम्ही काम करतोय. खरं तर PN पाटलासारखा मित्र माझ्या जीवनामध्ये आला म्हणून माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता, शेतकऱ्याचा मुलगा करवीरचा सभापती होऊ शकला. धन्यवाद. माझ्या मित्राला आणि जिल्ह्याचे नेतृत्व करणाऱ्या माझ्या मित्राला त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी माझ्या वतीनं आणि आमच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं, आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मनापासून मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुयश चिंतितो. जय हिंद, जय मराठा क्रांती. हा व्हिडिओ व्हायरल केला याबद्दल मी त्यांचं मनापासून धन्यवाद मानतो.
साहेब यांना वाढदिवसाच्या
लाख लाख शुभेच्छा.
माननीय PN Patil साहेब यांना वाढदिवसाच्या
लाख लाख शुभेच्छा.
माननीय PN Patil साहेब यांना वाढदिवसाच्या माननीय PN Patil साहेब यांना वाढदिवसाच्या माननीय PN Patil साहेब यांना वाढदिवसाच्या
लाख लाख शुभेच्छा. लाख लाख शुभेच्छा. लाख लाख शुभेच्छा.
माननीय PN Patil साहेब यांना वाढदिवसाच्या माननीय PN Patil साहेब यांना वाढदिवसाच्या.
लाख लाख शुभेच्छा. लाख लाख शुभेच्छा.